नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी विजय कुंभार, तासगाव, यश अग्रोलॅब. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. PPM, GAचं PPM कसं असावं किंवा कसं मोजलं जातं ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहे. लक्षात घ्या, 5 PPM GA, 10 PPM GA, 15 PPM GA, 27 PPM GA, 40 PPM GA, 60 PPM GA ह्या कसा तयार करायचा, PPM म्हणजे काय, तर ह्या सगळ्या विषयावर मी आज आपणाशी थोडासा संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे आपल्याला की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट मात्र जरूर करण्याचा प्रयत्न करा. बघा तर बंधूंनो, अगदी साधं आणि सोपं गणित मी आपणाशी शेअर करतो. अत्यंत साधं, म्हणजे ह्याच्यात कोणतंही क्लिष्टता अजिबात नसावी. साधी गोष्ट, 1 ग्रॅम GA घ्यायचा, च्या तुलनेत तुम्ही 10 ग्रॅम 50 ग्रॅम जे असेल ते करा. 1 ग्रॅम GA 20 milli acetone, त्यात ते डबी चांगलं हाणून घ्या, विरघळून घ्या. 50 मिली ॲसिटोन वापरलं तरी चालतं, पण शेवटी सोल्युशन मात्र 200 ml यायला पाहिजे. म्हणजे 1 ग्रॅम GA 20 milli alcohol आणि 180 मिली डिस्टिल वॉटर घ्या. 1 ग्रॅम GA 20 milli अल्कोहोलमध्ये विरघळा आणि ते 180 मिली पाण्यात टाका, म्हणजे सोल्युशन झालं 200 ml. Solution किती झालं? 200 ml. 200 ml solution म्हणजे त्याला आपण स्टॉक सोल्युशन म्हणतो. ते काय करायचं, एका कॅनात भरून ठेवायचं. ध्यानात घ्या, पार्ट पर मिलियन म्हणतो आपण, म्हणजे 1 ग्रॅमचा 1 मिलियन भाग, म्हणजे 1 लाखावा भाग आपण त्याला म्हणतो. म्हणजे PPM, part per million म्हणजे PPM. 5 litre पाण्यात ज्यावेळी 200 मिलीमधलं आपण 10 ml टाकतो त्यावेळी ते काय झालं, 10 PPM GA. 5 litre पाण्यात ज्यावेळी आपण 20 मिली टाकतो त्यावेळी ते झाला 20 PPM GA. 5 litre पाण्यात आपण 25 टाकलं त्या स्टॉक सोल्युशनमधलं, म्हणजे जे 200 ml stock solution आपण केलं आहे त्यातलं 25 टाकलं की ते 25 PPM झालं 5 लिटर पाण्यात. 5 लिटर पाण्यात आपण ते 50 मिली टाकलं तर 50 PPM झालं. 5 लिटर पाण्यात स्टॉक सोल्युशन आपण 37 मिली टाकलं तर 37 PPM झालं. अगदी साधं आणि सोपं गणित आहे. म्हणून आपण द्राक्ष बागेच्या बाबतीत वापरत असताना कसं वापरतो, पर डे तेवढा PPM, म्हणजे 25व्या दिवशी बागेला GA मारायचं असेल तर 25 PPM, म्हणजे 5 लिटर पाण्याला स्टॉक सोल्युशनमधलं 25 मिली टाकलं की 25 PPM, म्हणजे पर लिटर झालं 5 ml. 10 mm करायचं असेल तर पर लिटर झालं 2 ml. ह्या पंधात न पडता 5 लिटर पाण्याला 10 टाकलं की 10 PPM, 15 टाकलं की 15 PPM, 20 टाकलं 20 PPM, 30 टाकलं 30 PPM, 40 टाकलं 40 PPM, 60 milli टाकलं 60 PPM.
साधं सोपं गणित आहे. बागायतदार बंधूंनो, अशा पद्धतीनं GAचं PPM आपण तयार केलं आणि त्या पद्धतीनं वापरायचा प्रयत्न केला तर अत्यंत सोप्या पद्धतीनं आपल्याला काम करता येतं, म्हणजे आपलं GAचं PPM चुकत नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.